आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेचं पावसाळी अधिवेशन उद्या सोमवारपासून सुरू होणार असून या पार्श्वभूमीवर सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरळीतपणे चालावं यासाठी सर्व पक्षांना सहकार्याचं आवाहन या बैठकीत करणार असल्याचं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं. कोणत्याही मुद्द्यावर संसदेत चर्चेसाठी सरकार तयार असल्याचं ते म्हणाले. दरम्यान एकवीस ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात संसदेच्या दोन्ही सदनांच्या प्रत्येकी एकवीस बैठका होतील. जनविश्वास दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस, राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक दोन हजार पंचवीस यासह इतर अनेक महत्त्वाची विधेयकं या अधिवेशनात चर्चेसाठी येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. अवैध ऑनलाईन व्यवहार प्रकरणी चौकशीसाठी सक्त वसुली संचालनालय अर्थात ईडीनं इंटरनेट संबंधित आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील गुगल आणि मेटा या आंतरराष्ट्रीय कंपन्यांना नोटीस बजावली आहे. या दोन्ही कंपन्यांना उद्याच्या तारखेचं चौकशीचं समन्स बजावण्यात आलंय. ईडी सट्टेबाजीशी संबंधित भ्रमणध्वनी ॲप्समधून कथितपणे झालेल्या आर्थिक गैरव्यवहारांचा तपास करते. भक्तशिरोमणी संत श्री नामदेव महाराज पुरस्कार यंदा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जाहीर झालाय. श्री नामदेव महाराज यांच्या परवा म्हणजे मंगळवारी असलेल्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त त्याच दिवशी पंढरपूरच्या संत श्री नामदेव महाराज फड संस्थान आणि वंशजांतर्फे हा पुरस्कार प्रदान सोहळा पंढरपूर इथे आयोजिण्यात आलाय. एक पेड माँ के नाम, हरित महाराष्ट्र हरित धाराशिव या मोहिमेअंतर्गत काल धाराशिव जिल्ह्यात विक्रमी पंधरा लाख वृक्षांची लागवड करून धाराशिव जिल्ह्याची इंडिया वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड तसंच आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स या दोन्हींमध्ये नोंद झाली आहे. हे वृक्ष जगवण्यासाठी प्रशासनासोबतच सर्वांनी प्रयत्न करावेत असं आवाहन परिवहन मंत्री आणि धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं. इंडिया चॅम्पियन्स आणि पाकिस्तान चॅम्पियन्स यांच्यातील वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजेंड्सचा क्रिकेट सामना रद्द करण्यात आलाय. सीमापार दहशतवादामुळे भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला. एका निवेदनात वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजेंड्सनं चाहत्यांच्या भावना दुखावल्याबद्दल आणि भारतीय क्रिकेट लिजेंड्सना झालेल्या गैरसोयीबद्दल माफी मागितली. सुरेश रैना, शिखर धवन आणि इतर भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानविरुद्ध सामना खेळण्यास नकार दिला आहे. भारत आणि पाकिस्तानमधील हा सामना आज एजबस्टन बर्मिंगहॅम इथे होणार होता. विदर्भासह मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार वारे आणि विजांसह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.